नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात की 28 साईजला 30 साईजला मुंडा किती लावायचा किंवा मोठ्या साईजला मुंडा किती लावायचा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदरच्या ज्या तुम्ही व्हिडिओ बघितलेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजला मी सांगते की 6 मुंडा लावा, काही व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला 5.5 मुंडा लावा. तर नेमकं किती लावायचा असे भरपूर प्रश्न असतात. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता छाती आहे 28 आणि 28चा आपल्याला काय करायचं, चौथा भाग करायचा आहे.
चौथा भाग.
आणि पेपर कटिंग वरती 28 साईजला 30 साईज पर्यंत, म्हणजे जर तुमची पूर्ण उंची 13 13.5 एवढी असेल किंवा 12.5 असेल किंवा 12 असेल तर यांनी काय करायचं, पेपर कटिंग वरती 12चीच उंची घ्यायची. लक्षात आलं?
हो.
आणि तिथून पुढं 30 पासून पुढं 32, 34, 36, 38 यांना काय करायचंय, 12.5 उंची घ्यायची.
12.5.
म्हणजे तिथून पुढच्या प्रत्येक कटिंगला 12.5 उंची घ्यायची पेपर कटिंगवर. त्यावेळेस आपण Prince cut blouse शिवतो किंवा 4 टक्स किंवा 1 टक्स, त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट पूर्ण उंची आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी.
घेऊन चालेल शिलाईसाठी.
हा, फक्त कटोरी ब्लाऊजला हे 2 साईज लावायच्या. आणि मी अगोदरचा एक व्हिडिओ पण टाकलाय, त्याच्यामध्ये पण दाखवलंय की 12.5 का घेते किंवा 12 का घेते असं दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ जाऊन बघा जर नाही लक्षात आलं तर. आता तुम्हाला हे पण सांगते की मुंडा किती घ्यायचा. 30 साईज पर्यंत 5.5 मुंडा लावायचा आहे. जर छातीचा भाग भरपूर असेल आणि 30 साईजचा ब्लाऊज असेल तर त्याला पण तुम्ही 6 मुंडा लावू शकता.
चालेल.
हा, पण तुम्ही मुंड्यामध्ये काचणार, ताणणार किंवा काही जणी म्हणतात बघा आग होते ब्लाऊज घातल्यानंतर, छान बसलाय पण आग होते, किंवा काही जणींच्या चुन्या पडतात.
हो. हां. 32 साईजला
हा, 32 साईजला जर तुम्ही 5.5चा मुंडा लावला आणि तसा जर प्रॉब्लेम आला तर 6 मुंडा घ्यायचाय.
6.5 लावायचा. 6 महिना.
हा, म्हणजे मी 6च लावते, 32 पासून पुढे 6 मुंडा लावायचाय. मग तुम्ही 5.5 जर 32 ला घ्याल तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार 100%.
शोल्डर.
आणि शोल्डर, गळ्याची रुंदी, आता ते पण सांगते, गळ्याची रुंदी जर तुमचा शोल्डर उतरत असेल 32 पासून पुढच्या साईजला तर गळ्याची रुंदी किती लावायची आहे, 2.25 इंच.
हां. 2.25.
आणि तुमचं ब्लाऊज उतरत नाही तर तुम्ही 2.5 इंच बिंदास लावा.
आणि 30.
आणि शोल्डर आहे तर शोल्डरमध्ये तुमचं शोल्डर तुम्हाला किती ठेवायचंय आवडीनुसार, याच्यात काही बदल करायचा नाही.
हां.
त्याच्यात काही तुम्हाला शोल्डर मोजायची गरज नाही, त्याचा निम्म करायची गरज नाही. म्हणजे बऱ्याच ताईंना प्रश्न पडतात की काय करायचं, म्हणजे शोल्डर कसं घ्यायचं, मग त्याचा भाग कसा काढायचा, किती लावायचा, असे प्रश्न पडतात ना.
शोल्डर पट्टी
तर ते गरज नाही, डायरेक्ट तुम्हाला आवडीनुसार तुम्ही शोल्डर घेऊ शकता. तुम्हाला जर शिवून 2 ठेवायचंय तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचंय, तुमचं शिलाईमध्ये किती जातं, तुमचं अर्धा इंच जातं की 0.75 इंच जातं, तेवढं तुम्हाला एक्स्ट्रा शिलाईमध्ये लावायचंय.
2.5 त्याच्यावर
म्हणजे समजा तुमचं 0.75 इंच जातंय शिलाईमध्ये आणि 2चं शोल्डर ठेवायचं, तुम्ही किती घ्याल, 2.75.
2.75.
आणि जर तुम्हाला शोल्डर ठेवायचं 2.5चं शिवून आणि तुमचं अर्धा इंच शिलाईमध्ये जाते तर मग तुम्ही किती घ्याल, 3 घ्यायचे.
3 घे.
आलं लक्षात? बाकी काही बदल होत नाही. आणि कटोरी ब्लाऊज मध्ये जेव्हा आपण कटोरी काढतो, आता तुम्ही 38 साईजची पण काढली,
समजा आपण थोडी पट्टी छोटी ठेवली ना, तो हात थोडी वर येणार ना, पण उंची थोडी वर येणार.
हा हा, छोटी पट्टी केली ना
हात उंची थोडी कमी होणार, थोडी वरती येणार ना मग.
कमी, म्हणजे आता जसं आपला गाऊन असतो किंवा रेडीमेड ड्रेस असतो तर त्याचं शोल्डर थोडं खाली येतं, म्हणजे बाही जोडले.
हम्म. हां. बरोबर.
आता हा बघा रेडीमेड आहे तर हा जरा खाली आलाय, तर तो असा परफेक्ट येतो आपला.
हां. हां. हम्म. तेच म्हणते.
हा नाही नाही, ते प्रत्येकाची कटिंग, आता तुम्ही माझी कटिंग शिकताय ना तर तुमचा तसं काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण तुमचं शोल्डर आवडीनुसार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बाहीची उंची, त्याच्यामध्ये तुमचं शिलाईमध्ये, तुमचं शिलाईमध्ये किती जातं, तुम्ही अर्धा इंच शिलाई तुमचं वर जाणार आहे, खाली अर्धा इंच जाणार आहे बाहीमध्ये शिलाई, तर तुम्ही 1 इंच घ्यायचंय आणि तुमचं पाऊण पाऊण इंच जाते, तर मग तुम्ही काय करायचं, 1.5 इंच घ्यायचं.
म्हणजे उंची कमी होणार नाही हाताची. हां. नाही ना, तेच म्हणते. हम्म. बरोबर. हां. हम्म. 1.5 इंच जास्त.
आलं लक्षात? आणि तुम्ही जर समजा कटिंग माझी आहे, म्हणजे पुढचा भाग माझा ठेवलाय, बॅक साईड माझी ठेवली आणि तुम्ही बाही दुसऱ्याची वापरली, म्हणजे ती ट्रिक वापरली समजा, तर तुम्हाला दुसऱ्या बाईमध्ये तुम्हाला कसं शिकवलं मला माहिती नाही, तुम्ही आधी समजा कुठं क्लास केलाय आणि तिथं तुम्हाला काहीतरी वेगळंच शिकवलंय आणि तुम्ही तो पार्ट वेगळा मांडणार, माझा एक पार्ट मांडणार, तर तुमचं ब्लाऊज 100% बिघडणार.
हां. हां, बरोबर. हम्म. बरोबर. हां.
असं म्हणून कोणतं तरी एकच ठेवा, मी असं बोलणार नाही. हा, म्हणजे बरेच ताई व्हिडिओ बघतात तर त्या असं करू नये त्यांनी की जे तुम्ही शिकताय ना तर त्याच्यावरच तुम्ही ते ब्लाऊज हे करा.
हम्म.
तुम्ही त्यांच्या दुसऱ्याची कटिंग बघितली तर त्यांच्या पद्धतीने एक वेगळा ब्लाऊज शिवून बघा, असं मिक्स करू नका सगळं, नाही तर खिचडी व्हायची.
हा, पूर्ण त्यांचं
<laughs> आता आपण पूर्ण उंची किती लावणार आहे?
12.
12ची.
12.
ही पेपर कटिंग साठी हा, 12ची पूर्ण उंची.
हम्म.
आणि चौकोन तो परफेक्ट आला पाहिजे, टेप खालीवर नाही झालं पाहिजे. आणि तुमची पूर्ण उंची शिवून मग 13 आहे, 13.5 आहे, तर तेवढं तुम्ही ते वाढवून घ्यायचं.
हां.
कसं वाढवायचं तुम्हाला दाखवलं मी.
एक पट्टी.
छाती किती आहे? 28.
28 काढतो ना आपण.
हा, तर 28चा एक भाग किती आला, म्हणजे छातीचा एकचा चौथा भाग केला
7. 7.
हां.
आणि एक भाग किती आला 7, आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाईसाठी, किंवा तुम्ही 2, हा 2 पण मिळू शकता.
दोन पण, हां, चालेल ना.
आता 2 मिळू समजा आपण, किती झालं?
9. 9.
हा, आता ही काय झाली 9ची घडी.
घडी.
तर ही घडी पण आपली परफेक्ट आली पाहिजे, म्हणजे चौकोन जर कमी जास्त झाला तर मग
दोन घेतला का तुम्ही आपलं?
हां, दोन मार्जिन राहतं ना साईडला, मग मी दोनच घेते मी.
हा 2 इंच
शिलाई मार्जिन जास्त राहते ना मग.
हम्म.
म्हणजे तुमच्यावर आहे, तुम्हाला जर जास्त दिवस घरात ब्लाऊज ठेवायचंय तर तुम्ही थोडं जास्त घ्यायचं. आणि आता बघा तब्येत अचानक तब्येत सुधारते, <laughs> अचानक कमी होते. आणि ब्लाऊज घरात तुम्ही 12 वर्ष जरी ठेवला तर तुमचा ब्लाऊज फुकट नाही जाणार, कारण जागा असते ना एक्स्ट्रा. 2 इंच घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही. आता छातीचा भाग एक काढला, छातीचा चौथा भाग एक आला 7, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी.
हां. 2 इंच शिलाई घडी.
ही झाली ब्लाऊजची घडी आणि ही झाली ब्लाऊजची पूर्ण उंची.
उंची.
आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, क्रॉस पट्टी काढायची. तर क्रॉस पट्टी ही आपली काय उपयोगीची येत नाही, पण याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवतो ना, त्याच्यासाठी इथं 3 इंच लावायची गळ्याच्या बाजूने, म्हणजे काच बटन पट्टीच्या साईडला, आणि ही मोकळी बाजू म्हणजे मुंड्याची बाजू, इथं किती घ्यायची,
हां. 3 इंच. 2.5.
अडीच.
2.5 इंच. आणि आपल्याला काय करायचं, आकार द्यायचा क्रॉस पट्टीचा.
तिथं दोन नाही टाकायचं का मध्येच?
डायरेक्ट.
एकदा आकार यायला लागलं गरज नाही, आता तुम्ही लावा ती इथं 2 मध्ये,
हम्म.
तरी पण दोन आले असेल ना मी बघा तुमचं. हां, बघ परफेक्ट आहे ना.
हम्म.
जसं एक बघून घेते.
सवय झाली ना तुम्हाला, एकदा हात बसला ना का तुम्हाला ते 2 लावायची गरज नाही. आता ही झाली तुमची क्रॉस पट्टी झाली.
हम्म.
आता तुम्हाला काय लावायची, गळ्याची रुंदी.
दोन.
आता छोट्या साईज साठी आपण किती लावणार,
2.
दोन.
2 इंच गळ्याची रुंदी आणि शोल्डर
3, 2.5.
3 पण चालेल ना असं काय?
3 चालेल, 2.5 चालेल, आवडीप्रमाणे किती लावू शकता.
शोल्डर अडीच आहे.
आपण 2.5 लावू, ठीक आहे.
अडीच.
शिवण असं समजा तुमचं 2 राहणार आहे.
हां.
आता गळ्याची उंची, मुंड्याची उंची 5.5.
5.5 ना?
ह्या साईडने पण 5.5 लावायचं, म्हणजे चौकोन व्यवस्थित येतो. आता गळ्याची उंची 5.5च घ्यायची पेपरवर, कारण छोटी साईज आहे, कटोरी पण निघली पाहिजे ना, म्हणून.
5.5. बरोबर.
इथं गळ्याची रुंदी लावायची आपल्याला 2.5 इंच. आता आपण इथं गळ्याची रुंदी किती लावली, 2, तर इथं 2.5च लावायची, हा, 2 नाही लावायची.
2.
थोडा चौकोन येतो, तिरका येतो. हा झाला आपला चौकोन. आता तुम्ही म्हणता नाही तो क्रॉस आले मग याने काही प्रॉब्लेम होईल का, मग ब्लाऊज व्यवस्थित बसन का, तर ब्लाऊज छान बसणार, काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
हा, मला पण थोडा डाऊट आला होता.
थोडा डाऊट आला होता.
हा, मी हेच क्रॉस जात आहे म्हणली.
नाही, हे क्रॉस जरी गेलं तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचा ब्लाऊजचा गळा काही क्रॉस नाही होणार, कारण आता याच्यामध्ये आपण सेप देणार आहेत ना.
हा, तेच म्हणते. बरोबर.
आता हे बघा, इथं आपल्याला गळ्याचा आकार द्यायला किती लावायचंय, 0.75 इंच, बरोबर.
0.75.
हे बघा, हे 0.75. आता तुमचा एकदा हात बसला की तुम्हाला गरज नाही, तुम्ही डायरेक्ट आकार देऊ शकता. गेला तुमचा तो क्रॉस निघून गेला, म्हणजे तुम्हाला जो प्रश्न पडला होता ना की इकडे 2.5 लावले आणि इकडे 2 लावले, मग तो गळा तिरका आहे, आता झाला गोल.
हम्म.
हा, आता आपल्याला काय करायचं, मुंडा.
हम्म.
तर मुंडा 5.5 आहे. हा चौकोन पण परफेक्ट करून घ्यायचा. आणि मेजर लावणं खूप महत्वाचं आहे, म्हणजे अजिबात सरकासरकी नाही झाली पाहिजे. पण टेप जरी थोडा सरकला तर तेवढं मिस्टेक होती. आणि मेन आहे ते आकार, आकार चांगले आले की ब्लाऊज बिघडत नाही. आता हे बघा, इथून 1.5 लावलं, एक 1.5 वरती निशाण केलं आणि एक 1 वरती केलं, म्हणजे दोन्हीच्या मध्ये हे बघा, हे 1 झालं आणि पुढं 1.5 झालं, अर्धा इंचाचा गॅप राहिला.
एक वरती. गॅप.
आता हे दोन आकार देऊन घ्यायचे, म्हणजे हा आकार डायरेक्ट इकडे नाही जॉईन करायचा.
बरोबर.
हे झाले दोन आकार, हे इकडे एकत्र येतो. आता तुम्ही ही 28 साईज आहे ना,
हा,
हम्म.
आता ही साईज ठेवून तुम्ही 30 साईजचा ब्लाऊज पण कटिंग करू शकता.
ते कसं तेच माहिती.
आता ते कसं ते पण सांगते तुम्हाला. आता आधी आपण काय करू, कटोरी काढून घेऊ.
कटोरी काढून घेऊ.
आता आपल्याला कटोरी काढायची. आता इथून काय करणार आपण,
0.75 इंच.
0.75 इंच, कारण छोटी साईज आहे आणि मोठ्या साईजला घ्यायचंय आपल्याला 1 इंच इथं.
हा, 1 इंच.
बाकी दोनच, हे एवढे दोनच बदल करायचे. छोट्या साईजला 0.75 इंच आणि मोठ्या साईजला 1 इंच. कारण हे का, ज्यावेळेस आपण साडीचा पदर लावतो ना तेव्हा ती कटोरी दिसली नाही पाहिजे वरती जॉईन केलेली. छोट्या साईजला 1 इंच घेतलं तर इकडे येतं जराशी वरती, हा म्हणून.
थोडस.
आणि इथं दोनच लावायचे, हे प्रत्येक साईजला तेवढंच लावायचं, 2 इंच ह्या चौकोनामधून आतमध्ये कटोरीसाठी.
हा,
आता इथून किती घ्यायचं छोट्या साईजला, 4.
4.
क्रॉस पट्टीला आडवं आतमध्ये 4 इंच. आणि आता याला काय करायचं आपल्याला आकार द्यायचा. तर हा आकार आहे इथे जॉईन करायचा गळ्याला.
हम्म.
हे बघ झाला,
हम्म.
हा गोल आला. आता तुम्ही म्हणता ना एकदमच गोल पाहिजे, हा नाही, याच्यापेक्षा जास्त गोल पण नाही करायचं.
तसं नाही ना.
म्हणजे आपण 4.5 जर घेतलं ना तर मग अजून गोल येईल. हे बघा इथपर्यंत, पण मग कटोरी इथंच आपलं इथं राहणारच नाही जागा, तर याच्यापेक्षा नाही करायचं गोल.
हा, ते म्हणून विचारते. हा, छोटी येईल ना मग
आणि मोठ्या साईजला मग ते ऑटोमॅटिक गोल येतं, पण एकदम छोट्या साईजला एकदम परफेक्ट गोल नाही येत. आता याचा आणि याचा काय काढायचा आहे मध्य.
मध्य.
मध्य 5.25.
आता किती आलं 5.25, परफेक्ट आहे हा. 5.25च्या निम्म.
अडीच आणि एक लाईन पाहिजे.
हा हे बघा हा झाला मध्य, 2.5 आणि 1 लाईन, हा मध्य झाला.
एक लाईन
हा मेन चुकला नाही पाहिजे, नाही तर मग काय होतं कटोरीचा टक्स आहे तो चुकतो.
अशीच पकडताय ना?
हा याला जॉईन करायचं.
अशीच.
हा आलं लक्षात. आता वर किती घ्यायचं आपल्याला
एक.
1 इंच,
1 इंच. छोट्या साईज साठी 1 इंच आणि मोठा तो एखाद्याला टक्स मोठा पाहिजे किंवा मोठी साईज आहे तेव्हा मग 1.5 लावायचे.
1.5 इंच.
आणि खाली सेमच लावायचे आपल्याला, 1.5च लावायचे प्रत्येक साईजला. हे झालं 1.5. आता हे फक्त वर बदल करायचं, छोट्या साईजला वरती 1 इंच लावायचा, मोठ्या साईजला आपल्याला खाली 1.5 इंच लावायचं, छोट्या साईजला खाली 1.5 इंच लावायचं.
वर फक्त बदलणार. हा. दोन्हीकडे.
फक्त वरती छोट्या साईजला 1 इंच आणि मोठ्या साईजला 1.5 इंच, एवढाच बदल करायचा.
हा.
ही लाईन आहे ना ही सरळ आली पाहिजे, हे पहा, म्हणजे ही क्रॉस नाही झाली पाहिजे. आणि ही जर क्रॉस आली तर कटोरीचा टक्स आहे तो पण क्रॉसच येणार आणि कटोरी बरोबर बसणार नाही.
क्रॉस येतो
आता इथं काय करायचं, ह्या साईडनी अर्धा इंच खाली घ्यायचंय, म्हणजे कटोरी काय झाली आता आपली वाढली.
अर्धा इंच.
आणि ह्या साईडला पण अर्धा इंच खाली घ्यायचं. आता हे काय करायचं, इथं जॉईन करायचं, आपल्याला मध्य काढायचं याचा.
त्याचा मध्य त्याला दीड टाकायचं होतं, मला 38ला दीड सांगितलं होतं, मग त्या
याचा सगळ्याला दीडच येतो मध्य.
मग मध्य कसं?
म्हणजे आता हा मध्य झाला आपला, इथून खाली आपण 1.5 घेतलं, वर 1 इंच घेतलं.
हा. हा. हो.
मोठ्या साईजला आपल्याला इथं काय करायचं 1.5 इंच घ्यायचंय.
दीड घ्यायचं.
बाकी असंच निम्मा काढायचा, मध्य लावायचा, हे सगळं परफेक्ट आहे.
हा.
इथं खाली अर्धा घेतलं, इथं अर्धा घेतलं, हे जॉईंट केलं म्हणजे काय झालं आपली कटोरी वाढली, बरोबर.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं तुझं सरळ आला, याच्यात पाठीचा भाग पण आला आणि पुढचा पण आला. आता हे वाढलं, याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, मधला टक्स तयार करायचाय ना, त्याचं दीड दीड घ्यायचंय.
हो. हा.
हा ह्या मध्यापासून इकडं 1.5,
मग लहान साईज दीडच ना?
हा मोठ्याला पण 1.5च. हे बघ, हा हे बाकी सगळं फक्त याच्यामध्ये मध्याचा बदल होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे, आणि इकडं याच्यात बदल होईल, बाकी हे आहे तसंच मेजर, आणि इथं बदल होईल 0.75 इंच 1 इंच.
खालचे तिन्ही दीड घ्यायचे, फक्त वरती फक्त बदल वरच्या. हम्म. थोडासा. हा.
आलं लक्षात? आणि मुंड्यामध्ये बदल होणार साईज नुसार.
मग ही इथला जो बदल आहे तो 30च्या वर करायचा नाही, म्हणजे 30च्या वर छाती असेल तर हा एक येईल.
कशाचा 32 असेल तर इथं 1 येईल, 32 पासून पुढं इथं 1 यायचं.
32 पेक्षा पुढे पुढे. हा.
आलं लक्षात?
हा.
32ला पण एकच घ्यायचं.
32ला 32 पासून पुढं म्हणजे
32 पासून पुढे.
पुढे एकच.
32 साईजला एक घ्यायचं.
हा, 30 पर्यंत पाऊण.
हा, 1 इंच इथं बदल करायचा. हा, आणि 5.5 मुंडा आहे ना तो पण.
हा, 6 6 घ्यायचं.
हा, आता इथं 5.5 घेतलाय आपण, 32 पासून पुढं 6 घ्यायचं.
हो, 32ला पासून 6.
आणि हे जे अर्धा आत घेतले ते पण 32च्या पुढे नाही घ्यायचं.
कोणतं अर्धा आतमध्ये घेतलं?
इथं आता इथं 2 आणि इथं अडीच केले ना.
हे छोट्या गळ्यासाठी केलं, 32 ला वगैरे नाही करायचं.
हा.